पिंपरी पेंढारमध्ये स्वर्गभूमीमध्ये अनोखा उपक्रम राबवण्यात आलेला आहे, तर रक्तदान शिबिर, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
प्रथमतः नमस्कार सर्वांना. मुळात आज एक 3 ते 4 महिन्यापूर्वी आम्ही एक संकल्प केला होता, आपल्या पिंपरी पेंढार गावामध्ये उंच असा धर्मध्वज उभारायचा. त्याचा तो संकल्प सर्व तरुण आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तो केला. सर्व गावाने तो उपक्रम उचलून घेतला. छान असे प्रयत्न आमच्या तरुण मित्रमंडळ परिवारामार्फत झाला. गावाने त्याला खूप मोठा प्रोत्साहन दिलं आणि आज आपल्या गावामध्ये धर्मध्वज मोठ्या दिमाखात उभा राहिला. त्याच धर्तीवर त्याच धर्मध्वजाचा लोकार्पण सोहळा करायचा ह्या उद्देशाने आजच्या हनुमान जयंतीच्या शुभ मुहूर्तावर आम्ही तो उपक्रम राबवण्याचं ठरवलं. आणि त्याच उपक्रमाअंतर्गत एक 8 महिन्यापूर्वी ज्या ठिकाणी फक्त 3 झाडं होती आणि बाकीचं माळरान होतं, अशा ह्या ठिकाणी आज आपण उभे आहोत. आज हेच माळरान सुंदर असं नंदनवन म्हणू शकेल, सर्वभूमी म्हणतात त्याला. एक छान असं गार्डन उभं राहिलंय, खूप छान अशी एक बसण्याची व्यवस्था झालेली आहे. आणि ह्याच ठिकाणी आम्ही ठरवलं की छानसा असा भव्य आणि दिव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घ्यायचा, जो की महाराष्ट्रात नव्हे तर भारत देशात पहिल्यांदा होतोय. याचा आम्हा सर्व पिंपरी पेंढारकरांना खूप छान असा अभिमान आहे. आणि त्या वतीने एक सांगू इच्छितो की आज या ठिकाणी जो कोणी रक्तदाता रक्तदान करेल त्यासाठी आम्ही छान असं लकी ड्रॉचं आयोजन केलेलं आहे. आणि त्या व्यतिरिक्तही सुद्धा त्यापुढे जाऊनही त्या रक्तदात्यास किंवा त्याच्या कुटुंबियास यदा कदाचित पुढे कधी रक्ताची गरज लागली तर तेही रक्त आम्ही मोफत पुरवणार आहोत. हा आमचा ध्यास आहे, हा आमचा संकल्प आहे. त्यानिमित्त आज आम्ही हे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं आणि त्यास आज 2 वाजेपर्यंत 90 ते 92 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. छान असा उदंड प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल सर्व रक्तदात्यांचे आणि समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढारकरांचे खूप खूप धन्यवाद मानतो. जय महाराष्ट्र.
आतापर्यंत किती रक्तदान झालं?
मगाशी सांगितल्याप्रमाणे रोहन भाऊनी सांगितलं, 90 ते 92चा आकडा आतापर्यंत 2 वाजेपर्यंत झालेला आहे. अजूनही 4 तास रक्तदान शिबिर चालणार आहे. निश्चितच आम्हाला विश्वास आहे की तो आकडा 150 ते 200 दरम्यान जाणार आहे. येस, एक मिनिट.
विशाल भाऊ कधी? अहो, थोडं दोन.
आज स्मशानभूमी म्हणजे लोक याला घाबरतात, भीती वाटते लोकांना, आणि तुम्ही जर रक्तदान शिबिर ठेवलं तर हे तुम्हाला कशा पद्धतीचं सुचलं?
असं आहे, पिंपरी पेंढारची ही जी स्वर्गभूमी आहे, जे नंदनवन या ठिकाणी उभं राहिले, या ठिकाणी आपण गेल्या वर्षापासून पोस्ट ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएट झालेल्या मान्यवरांचे वाढदिवस या ठिकाणी साजरे केले. सर्वसामान्य नागरिकांचे, शेतकऱ्यांचे वाढदिवस साजरे केले. आमचे आदरणीय रामदास शेठ वेठेकर कारखान्याचे संचालक आहेत, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक, त्यांचाही या ठिकाणी आपण गेल्या वर्षी वाढदिवस साजरा केला होता. आमचा विशाल भाऊ असेल, गणेश भाऊ असतील, तंटमुक्तीचे अध्यक्ष रोहन भाऊ कुटे यांच्या असे मान्यवरांचे वाढदिवस आपण या ठिकाणी साजरे केलेत. सहज आम्ही या गार्डनचे गवत काढण्यासाठी बनकर फाट्यावरून काही महिला आणल्या होत्या. त्यांनी हे पाहिल्यानंतर ते म्हटले, नाही नाही, आम्हाला भ्या वाटतं या ठिकाणी हे करायचं, गवत काढायचं. म्हणून त्यांना आम्ही जे फोटो दाखवले ते पूर्ण म्हटले, नाही नाही, काय हरकत नाही, मग आम्ही इथं गवत काढतो. म्हणून आम्हाला एक कल्पना सुचली का हे जे लोकांच्या मनातलं भय आहे का बा स्वर्गभूमी स्मशानभूमीत करायचं नसतं किंवा यायचं नसतं, ते भय घालवण्यासाठी आपण जे जे उपक्रम करतोय त्याच्यात एक नाविन्यपूर्ण उपक्रम आमच्या सर्व तरुणांच्या ध्यानात आला आणि धर्मध्वजाच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त या ठिकाणी हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे.
आदर्श गाव पिंपरी पेंढारमध्ये स्वर्गभूमीमध्ये आज तुम्ही तुमचा कॅम्प भरवला रक्तदान शिबिरचा, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
खरं तर आजपर्यंत असे बरेचसे रक्तदान शिबिर पाहिलेत किंवा केलेत, म्हणजे ब्लड बँकेचा स्टाफ या नात्याने खूप सारे रक्तदान शिबिर केलेत, काही हजारांच्या पटीने रक्तदान केलेत. पण कंडिशन अशी आहे, माझ्या आयुष्यातला किंवा कारकिर्दीतला, ब्लड बँक क्षेत्रातल्या कारकिर्दीतला पहिल्यांदा कॅम्प आहे जो की मी स्वर्गभूमी म्हणजे स्मशानभूमीमध्ये करतोय.
म्हणजे पहिली गोष्ट शॉकिंग होती की स्मशानभूमीमध्ये कॅम्प करणं किंवा स्वर्गभूमीमध्ये कॅम्प करणं थोडंसं भीतीदायक किंवा मग विचित्र वाटलं होतं की खरंच कॅम्प करणं आपण योग्य आहे का, की बाबा भीती वाटते आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी, आपण फर्स्ट टाइम जातोय, अशा सगळ्या गोष्टींसोबत सामोरं जायचंय. तर कंडिशन नंतर हे जो काय माहोल पाहिला, म्हणजे इथं स्मशानभूमी किंवा स्वर्गभूमी कमी पण गार्डन जास्ती वाटतंय. पण असं म्हणजे एकंदरीत इथलं वातावरण पाहता म्हणजे असं निगेटिव्हिटी किंवा मग ह्या सगळ्या गोष्टी आणि इथल्या लोकांचा जो प्रतिसाद आहे किंवा ह्या भूमीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे हा खूप वेगळा आहे. म्हणजे पॉझिटिव्हिटीने पाहतात. म्हणजे जे निगेटिव्ह भाग असतो तर निगेटिव्ह भाग न पाहता तर पॉझिटिव्ह भागाने पॉझिटिव्हिटीने ह्या भूमीकडे पाहिलं जात आहे. तर म्हणजे हा खूप विशेष वाटतंय मला.
तुम्ही सकाळी प्रथम या ठिकाणी आल्याच्या नंतर त्या जे वातावरण आहे पाहिल्यानंतर काय वाटलं, नेमकी भावना, घाबरले की काय?
म्हणजे कंडिशन अशी होती पहिली, ज्यावेळी मला कळालं ब्लड डोनेशनचा कॅम्प घ्यायचा आपल्याला, त्यावेळी मी आतमध्ये ज्यावेळी रस्त्यापासून आलो त्यावेळी एकंदरीत स्वर्गभूमी पहिलं कळलंच नाही. असं वाटलं की स्वर्गभूमी म्हणून कदाचित एखाद्या गार्डनचं नाव दिलंय की काय. बाजूचा प्रिमायसेस पाहिला त्यावेळी असं वाटलं की हे कदाचित गार्डन असावं, पण ज्यावेळी आतमध्ये आलो त्यावेळी चित्र काही वेगळंच होतं. असं वाटलं की स्मशानभूमीत आपण कॅम्प घेतोय.
काय भीती वाटली की?
खरंच थोडीशी स्टार्टिंगला असं वाटलं की आपण स्मशानभूमीत कॅम्प घेतोय, खरंच भीतीदायक आहे का? पण नंतर ना मग ते चित्र बदलत गेलं की असं नाही, आता असं वाटतंय की खरंच ही पवित्र ठिकाण आहे. आणि खऱ्या अर्थानं पिंपरी पेंढारच्या ग्रामस्थांनी किंवा जे कोण कार्यकर्ते आहेत ज्यांनी पुढाकार घेऊन सगळ्यांनी एकोप्याने येऊन ही जी काही भूमी तयार केली आहे, खरंच स्वर्ग म्हणायला हरकत नाही. स्मशानभूमी लांब राहिली, निगेटिव्हिटी लांब राहिली, खरा स्वर्ग हा आहे जो ही छान ग्रीनरी आहे किंवा बाकीच्या काही गोष्टी आहेत.
खरा स्वर्ग इथं आहे.
गार्डन पेक्षाही खरंच गार्डन म्हणण्यापेक्षा याला स्वर्ग म्हणायला काहीच हरकत नाही.
किती ब्लड आतापर्यंत?
आतापर्यंत साधारण 2 वाजेपर्यंत साधारण 80-90च्या दरम्यान आकडा गेलेला आहे. अजूनही लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. माझ्या अंदाजे अजून 40-50 लोक होतील अशी अपेक्षा आहे आणि 100% व्हायलाच पाहिजे.
आता तुम्ही ज्या शिवनेरी ब्लड बँक कडून कलेक्शन करता, काही व्यक्तींना या ठिकाणी जे ब्लड डोनेट करतायत त्यांना ब्लड कसं मोफत मिळणार आहे का कसं?
आपली सर्व्हिस अशी आहे की एका ठिकाणी नसून म्हणजे काही ब्रांचेसच्या लिमिटेड नसून तर आपण ऑल महाराष्ट्र सर्व्हिस देतो. आपलं काम काय, आपल्याला सेवा करायची आहे, सेवार्थ भाव आहे. आपल्या बँकेचंच ब्रीदवाक्य आहे सेवार्थ भाव. शिवनेरीच्या माध्यमातून आपण हे सगळं करतो. म्हणजे आपला बाकीच्या लोकांचा जसं बिझनेस आहे तसं बिझनेस नसून आपण सेवा भावाने काम करतो. जर खरंच एखाद्या व्यक्तीला गरज आहे रक्ताची तर त्यावेळी आपण रक्त मोफत देण्याचं काम करतो की बाबा आता आपला रक्तदाता आहे, त्याचा नातेवाईक असू दे, मित्र असू देत किंवा मग दुसरं कोणी असू दे, तर त्या आपल्या माध्यमातून त्याला रक्ताची बॅग मोफत कशी भेटेल याची आपण 100% काळजी घेतो.
आता पिंपरी पेंढारचा हा ग्रीनरी भाग बघितलाय तुम्ही सर्व, कसा प्रतिसाद लाभतोय या ठिकाणी?
नागरिकांचा तुमच्या बोलण्यातून कसं एकदम फार मैत्रीचं नातं दिसतंय.
आता एकंदरीत खरं लास्ट टाइम पण काही माझ्या आयुष्यामध्ये असा भाग आला होता की मी आहे आंबेगावचा पण झालो जुन्नरचा असा काही. पण इथं आल्याच्या नंतर असं वाटतंय खरंच मी तिकडचा नाही तर इथलाच आहे की काय. म्हणजे असं मला वाटतच नाहीये की मी खूप दिवसातून या लोकांना भेटतोय. असं वाटतं ही रोजचीच माणसं आहेत. म्हणजे आतापर्यंत त्यांनी जो केलेलं सहकार्य आहे की त्यांनी जे केलेलं आपुलकी म्हणायला हरकत नाही, खूप छान सहकार्य म्हणजे आतापर्यंतचा.
आता 2 वर्षापूर्वी या संपूर्ण जो ग्रीनरी दिसते या पूर्ण खडक होता, आता या खडकावर ही झाड उगवले.
आज आपल्या स्वर्गभूमीमध्ये तुम्ही आलात, रक्तदान केलं, तर तुम्ही काय सांगू शकाल, कशा पद्धतीचं नियोजन होतं ग्रामस्थांचं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पहिलं म्हणजे स्वर्गभूमीमध्ये रक्तदान शिबिर भरवल्याबद्दल ग्रामस्थांचे खूप खूप आभार, कारण ह्या जागेमध्ये आतापर्यंत कोणीही रक्तदान शिबिर भरवलेलं नाही, त्याबद्दल ग्रामस्थांचे खूप खूप आभार. आणि हा रक्तदान शिबिर इथं भरवल्याबद्दल अतिशय चांगली काय म्हणतात.